बोला, काय किती बजे सो नहीं पाओगे? काय बोला?
काय नाही, काय नाही.
12 बजे तक सो नहीं पाओगे.
12 बजे सो नहीं पाओगे क्यों?
ते secret.
Secret है.
It's not made for you.
चला आता मित्रांनो, नमस्कार नमस्कार नमस्कार. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. आमच्या सगळ्यांकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
ते भी देता हूँ जरा सा.
Happy Diwali, happy Diwali,
Happy Diwali.
Happy Diwali.
happy Diwali. आणि भाऊबीजच्या पण खूप खूप शुभेच्छा. दिवाळीचा व्लॉग मला जास्त काही बनवता नाही आला, पण आम्ही आता डायरेक्ट आता भाऊबीजला सगळेजण भेटतो आहोत. ह्या सगळ्यांची भाऊबीज झालेली आहे. कशी झाली भाऊबीज?
मस्त.
मस्त. मोर्या भाऊबीज झाली, भाऊबीज झाली मस्त.
एकदम मस्त.
आज्ञा नाही आमच्यामध्ये, आज्ञा पण आता भाऊबीजला गेलेली आहे, आईकडच्या पाहुण्यांकडे गेलेली आहे.
भैया चश्मा
तर तिथे ती गेली म्हणून ती इथे नाही आहे. फटाके फोडायला पण आहे, कारण आम्ही आज फटाके फोडणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ आहोत.
सब तो फील है.
फटाके आम्ही तर तिकडे सगळे ठेवले आहेत, ते बघा फटाके तिकडे पिशवीवर सगळे त्या टेबलवर ठेवलेले आहेत. आणि आम्ही आता नमस्तेमध्ये जेवायला आलो. आता जेवून झालो की आम्ही फटाके फोडायला भेटू आणि मग तुम्हाला दाखवतो फटाके आणि मजा करणार आहे, मजा मजा करणार आहे.
और भी हैवी है ना मजा.
ये असं करायचं ये. हे बघा इथे ह्याच रोडला आता आपण आलो आहोत मेट्रोच्या इकडे. तिकडे शिव, श्रेयस, सौम्य येत आहेत आणि इथे आहे मोर्या. मोर्या बघा, आणि हे फटाके इथे आम्ही ठेवलेले आहेत. आता हे फटाके तयारी करतो. तिकडे दिवा लावलेला आम्ही ऑलरेडी, इथे मोठा दिवा जाळून गेला आहे कोणतरी. तर अगरबत्ती जळून घ्या पहिली, अगरबत्ती पण आहे बा. आता मोर्या वाटतं पहिला तो पाऊस लावतो आहे. हा बघा मटका पाऊस, बाजूला मटका पाऊस दाखव. तर बघा हे असे मटका पाऊस आहेत, तर हे मटका पाऊस आता पहिले लावून घेऊया. तर बघा हा पाऊस आहे, तर एवढा मोठा पाऊस आहे, म्हणजे हातावर घेतला तर मग कळेल. तर हे पाऊस पण आता लावणार आहोत आपण. चला फटाफट आता मजा करूया. घेतलं का? हा बघा माचीस बॉम्ब, माचीस बॉम्ब माझं
विडी
पेटवायचा.
वैशी पेटवते.
चल
मी पेटवते. मला भीती वाटते.
पुढे लाव थोडा, हां बस ठेव त्याच्या आधी. उलटा लावतो की ते स्टिकर वाजतो, स्टिकर. हां <laughs> भाई हे कडक आहे हा. कुठला बार लावतोय दाखव.
चिमणी है.
हा चिमणी बार आहे. तर बघा हा चिमणी बार बोलतो याला. आणि वैशू आली आता फुलभाज्या घेऊन पाऊस लावायला. पुढे लाव, पुढे. तो पाऊस आहे तिकडे बघ, तो पाऊस ठेवला तिकडे. हां त्याच्या बाजूलाच लाव. हां बस, थांब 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 थांब, इथे इथे थांब. हां मटका लावला. हे मटका मस्त फुटतंय, हे भारी वाटतं. मोऱ्या चिमणी बार लावतो तिकडे, तर पळेल बघा कसा. वा, हे ट्रिपल शॉटचा सिंगल शॉट झाला. <laughs> हा बघा आता बटरफ्लाय शॉट आहे आणि सौम्य बटरफ्लाय आहे, ट्रिपल शॉट. अच्छा ट्रिपल शॉट लावते, लाव. तर सोमू आता लावते ट्रिपल शॉट. लागला. तर इथे दुसरी मंडळी पण आली आता मस्त फटाके फोडायला. आणि हे बघा वरती गेला, हा सिंगल शॉट आहे, ट्रिपल शॉट फुटतच नाही. चला तर मित्रांनो आता हे येलो शॉवर म्हणून आहे, हे बघा येलो शॉवर. तर आता हे येलो शॉवर बार आहे, तर हा आता लावते. आता याची वास कुठे आहे, हे कसं आहे?
अरे डायरेक्ट लाव,
हां
डायरेक्ट लाव.
डायरेक्ट लावायचं, बघायला पाहिजे.
आता तिथेच आहे.
R&D आहे शॉवर. नाही, ही खालची ही वरची बाजू आहे, पण असं सरळ दिलं आहे.
पेटणार नाही ना, बघा ना खरंच आहे.
हां ते ट्राय करून बघूया आपण. चला श्रेयस लावतोय 7 शॉट. आता बघूया कसा वाजतो हा 7 शॉट. <laughs> हे टार टार <laughs> जरा आगे आगे लाव, दुसरा लाव. एवढा काय खास नाही.
तो वाला पेट.
ये ले उड़ा दे पाकिस्तान को, जाओ. <laughs> ये मत लाव, इससे कुछ नहीं हो रहा है, उड़ा दो पाकिस्तान को. <laughs> हे उभं माहिती आहे ना कसं ठेवायचं, उभं वाद वरच्या साईडला.
वात कशी ठेवायची मग सांग.
हे देखो जाएगा ऊपर, एक नंबर. हा मस्त फुटला, पण हा पण असं शॉर्टच आहे. तर आता मोर्या लावतोय तिकडे, लाव मोर्या उभं कर. आणि आता हा लावला, वरती गेला, कडक. <laughs>
चिर चिर चिर.
मस्त मस्त होता ना, भारी वाजला तो.
साईड. मला वाटलं वरती ते.
सोमू काय वैशू हे हातात काय फोडत अशी?
अरे नाही, काय नाही होत.
वैशू डेंजर आहे, डेंजर डेंजर.
अरे काय नाही होत. हा बेडा.
अरे भारी गेले ते बघा, धूर सुटला, धूर सुटला की फुटते.
2 3.
वा अगरबत्ती नाही घेतली तू?
अगरबत्ती.
पेटून अगरबत्ती, अगरबत्ती आणल्यात ना भरपूर आहेत.
अरे खूप आहेत.
कुठे आहे अगरबत्ती मोरे पॅकेट?
काय माहिती नाही, माहिती मला. तिथे.
हा हे घे, जा जा असंच लाव.
पेटव ना.
हा बघा आता हा बार आहे, श्रेयस आता हा बार लावतोय. आणि I think मला वाटतं ही जी हा भाई इथे बार लावतोय. अय्यो हा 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 फुल गोल्डन आहे, फुल गोल्डन. <laughs> 7 शॉट. थांब इथे. हा
फोटो काढ.
फोटोचा कॅमेरा कुठे आहे माझ्या हातात? <laughs> हॅलो, हा अभी कचरा कचरा पाहिजे, कचरा नहीं हो रहा है. कचरा करो जरा, कचरा दिखना नहीं चाहिए रे. सौम्य आता वैशू लावते 7 शॉट. हा वैशू पळाली पळाली इथे थांबा.
1 2 3 4 1.
ओय फुट जा, ओय गया ऊपर. या मस्त रे, मस्त. अच्छा है, तू नहा के आया था, अच्छा लगता है. <laughs> वैशू परत दुसरा बार लावते. आपण एक शॉट आहे. ए भागी थांब तिकडे,
3 शॉट.
तूच चकाचक नाके आहे काय?
3 शॉट.
3 शॉट लावतोय, लाव. नौटंकी बघा याची किती डावऱ्या. मग मुलांबरोबर राहावं लागतं आपल्याला, कारण ते राहणं गरजेचं आहे. आणि इकडे बघा काय चाललंय आता. इथे ग्रुपचा फोटो काढतायत आणि मागून जातोय बाहेर. आणि आपला शॉट मोरे हा वरती गेला भरपूर. कडक कडक कडक. हा मस्त होता ना हे, मस्त. हा हो मागे. तू लवकर यायला पाहिजे ती नाचायचं तिकडे पटकन जाईल फुलभाज्या. ठीक आहे, हा नवीन शाळेत जॉली जॉली कोला, जॉली कोला हा बघा लावला, जॉली कोला, जॉली कोला. और ये गया ऊपर, एकदम वरती जाऊन फुटतो हा. मस्त मस्त आहे की, लाव परत एकदा लाव जॉली कोला. हा आता मस्त फुटला रे, आता मस्त फुटला.
अरे चुना लावला. हे बघ, 1 2 3, हे 3, हे 3, 9 10 11 12.
चुना हा झालं.
अरे नाही पण
तो बॉक्समध्ये ठेवायचा आणि लावायचा आहे. तू कशाला बॉक्समध्ये काढतो?
मेरी मर्जी आपको नाही
तू येडा आहे का रे मोर्या? त्याची वात कुठे गेली?
नाही बात.
लावतोय आता हे, नंतर लाव. तर ह्याच्या कुठे? हा हे बघा, ही लढी आहे मोठी. आता ही लढी लावतोय मोर्या. मोर्या पुट्ट्या सकट उचल ना, उचल ना, पुट्ट्या सकट उचल. हा जा, अशी घेऊन जा. दे अगरबत्ती घेते बघ दादाकडनं. आणि थोडी पुढे लाव त्या भिंतीकडे, त्या भिंतीकडे.
थांब मी अडवतो इकडे, तुम्ही तिकडे जा, तिथे लाव. श्रेया तिकडे कोणातरी अडव. हा मी याला अडवतो. थांब याला जाऊ दे मोर्या, मोर्या कार जाऊ दे. हा लाव इथे लाव, मध्ये लाव, मध्येच लाव. हा चल लाव, इथं थांब.
लागली लागली.
हा हा मागे हो, मागे हो. अरे पेटते की नाही?
पप्पा अरे आहे थांब.
हा <laughs> एक नंबर, मस्त पेटली आहे, मस्त मस्त. अजून पेटते, अजून पेटते. हे बघा, हे बघा मोऱ्या मस्त माळ आली. <laughs> कुठला आला? हे हटाव, हे हटाव सब.
भाई
ते काय लावलं नाही ना मध्ये.
ती फुटली नाही. ते मोरवी फुटली नाही.
ए बघ
हे बघा शेवटी एक उरली मित्रांनो, अशी उरलेली बघा. आता ही बघा, दाखवा दाखवले. हां आता मोरे हात आहे, मोऱ्याने वातच बाहेर काढली रे द्यावा. डायरेक्ट लावायची ना. हे असे किडे गेलेले आपण, त्यांना काही बोलू शकत नाही आपण. हे बघा आता रॉकेट लावतोय हातावरती. तरी अच्छा असे मस्ती करू नका, कॉन्फिडन्स असेल तरच करा.
अजून कसली
हा काय लावतोय? लाव लाव. हे बटरफ्लाय वाले.
हा शावर आहे.
हा अरे हे तो बार मस्त फुटतोय ना, जॉली बा, जॉली आला.
हा मला मस्त फुट.
वैशी लाव, जॉली वाला लाव, वैशी जॉली बार लाव, हा मस्त फुटतो.
जॉली बाबू कर
काय लावते वाद दे.
जा लाव जा. हो हा कलर मस्त होता, कलर केलं का शूट? ह्याच्यावर शूट केलं वाटतंय बघा, एक नंबर शूट आहे मस्त. वैशी मला पाठवा एक नंबर. काय शूट केलं, वा वा, काय शूट घ्या. शेअर वेरे शेअर. तर मोर्या आता हा बार लावतोय आणि आपण शॉट बरोबर आहे. मोर्या पाडू नको रे. हे मस्त मस्त फुटतो आपण आणि वरती जाऊन फुल एकदम लॉंग जातो जरा. हे बघा कडक <laughs> मस्त मस्त. वैशू थोडं तिकडे, वैशू तिकडे थोडं तिकडे लाव, तिथे लाव तिथे. हां ते लाल पडलं ना पाऊस, तिथे लाव. हां तिथे लाव. हां चल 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 चल, एक नंबर. <laughs> भारी मित्रांनो, हे मस्त बार वाटतोय. हे कुठे ते बारचं पाकिट कुठे आहे? ते टाकून दिलं. हा, आता हे वाला पाकिट होतं ते मिरॅकल, ते मिरॅकल म्हणून होता बार, मस्त होता. हे संपले सगळे, सोमे संपले. तर मित्रांनो परत एकदा ही प्लेट सादर करतोय तुमच्यासाठी. सौम्य लावते, श्रेयस तिकडे प्लेट्स आता हे सर्व करतोय. आणि ही प्लेट कशी वाजते ती बघा परत एकदा. आणि आपण लांबूनच बघूया. फटाके वाजतात तेव्हा लांब राहा, दक्षता घ्या, तुम्ही पण आपल्या टीव्हीपासून लांब राहा. एखादा फटाका तुमच्या स्क्रीनच्या बाहेर येऊ शकतो. तर मित्रांनो हे बघा लावलेली आहे बराबर बार बार मागे वा, बहुत स्लो ले रहा है बे. हा ॲट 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 हा बघा तिकडे तो बघा, तो तिकडे दुसरा बार लागतोय. हे मस्तच आहे, हे गोल्डन गोल्डन. ए नाचे नाचो. <laughs> तो बघा तिकडे बघा, आता मोर्याने वाजवलाय. मोर्या मस्त कलर होता याच्यात, पिंक कलर होता, पिंक कलर. तो 25 का शॉट लग रहा है अभी. हे देखो 25 का शॉट आहे, आता मोर्या लावतोय. मतलब 25 शॉट मोजा तुम्ही. ओह ओह क्या सही जा रहा है, सही जा रहा है भैया. चौका, ये तो सही जा रहा है. मस्त मस्त, वाह खत्म भाई. एक नंबर वाजलाय. कसा वाजलाय? एक नंबर ना. 25 का शॉट, पैसा वसूल. मित्रांनो पाकिस्तान को जम उड़ाने के लिए हमने बम सज्ज किए हैं.
अरे
और ये देखिए फौजी 1, फौजी
फौजी 1,
फौजी नंबर 2.
2, फौजी 3 और फौजी 4 और ये फौजी 5.
5.
तो मित्रांनो तयार रहा.
कोण आहे?
अरे क्या है, तारे जमीन पे, तारे जमीन
अरे जमी
दादाकडे नाही येते, दादाचे नाही येते.
पे. तर आम्ही आता हे लावतोय 7 शॉट. तर आता हे सुरुवात करतोय. कोण लावणार आहे पहिला? हात उपर करो, कोण लावणार आहे? मैं नहीं लगाएगा.
1 पासून चालू आहे.
Yes army. <laughs> तर बघूया मित्रांनो, आपण शॉट लावूया. 7 शॉट आता कसा वाजतोय ते बघूया. अयो ये इतना खास नहीं बजा. चलो दूसरा दूसरा ट्राय करते, दूसरा लाव जा.
7 शॉट लावते आता वैशू. हां, फुसका निघाला. मजा नाही आहे, मजा नाही आहे. त्याला जसं का मीच बनवलंय, मला विचारते, मला बोलते काय आहे. बघा मित्रांनो, हे सगळे आंबगण करायचो, चप्पलीने आपल्या वात विजवायची आणि कुठे गेला मित्रांनो, जवळून घ्या, हे बघा जवळून घ्या, जवळून. तर मित्रांनो आता 1 वाजलेले आहेत आणि आता आपण पोलिसांची गाडी येऊन गेलेली आहेत, फटाके वाजवू नका असे बोललेले आहेत. तर आपण त्यांच्या आज्ञेचं पालन करूया. आणि त्यांना मी सांगितलं की आम्ही पाऊस वाजवतोय, पावसाचा आवाज नाही होणार, त्या पाऊस आता जेवढे आहेत तेवढे संपून टाकू आणि आम्ही निघून जाऊ. बाकीचे उरलेले फटाके मग तुळशीच्या लग्नाला वाजवून टाकू. तर आता हे पाऊस उरलेले आहेत, हे पाऊस आता फटाफट आम्ही लावतो इकडे. दिन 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 diwali, आ नाचो नाचो. टेको वैशू, वैशू टेकलाच नाही. अरे रे रे, एक राहिलाय वैशूचा. थांब रे, भेटला भेटला भेटला, आपोआप भेटला. अरे वा. <laughs> तर 4 मित्रांनो, 4 एकत्र लावले आहेत. हा बघा, हा बघा, ह्याचं काय चाललंय बघा. <laughs> अगं तिला लाव. <laughs> येडे येडे येडे. तो लागणार, तो बाजूचा पण पेटणार, बाजूचा पेटणार. हबा हवं काय हा गुंडा आला मध्ये.
अरे काय होतं काय?
हे पेटते की नाही? नाच नाच नाच.
चिंगारी गेली.
मित्र थोडंसं नियमाचं उल्लंघन करूया. आणि हा शॉट कुठे गेला शॉट? अरे हे त्या ह्याच्या बाजूला ठेवला तुम्ही लोकांनी. दे मोर्या, चल. तर आपण हा 12 शॉट आहे आता. हा बघा 12 शॉट. तर हा 12 शॉट आता लावतोय आम्ही. थांब मोर्या, गाडी बघा, लाव बटाटे. हा बघा बार इथे.
मित्रांनो, 12 शॉट आहे आणि आम्ही लावून पळणार आहोत गुपचूप. काय मिळते की नाही वात तुला? वात मिळते की नाही? अरे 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 अरे, 12 शॉट आता फट फुट फुटणार आहे. नेमका मित्रांनो, शेवटच्या शॉटला तो बॉक्स पडला आणि तिकडे त्यांच्याकडे शूट झाला लास्टचा. मजा आली, मजा आली. कैसा है, मजा है की नहीं फटाके फोड़ने में? नहीं, अरे तेरा ना पैसा खुद का जाएगा ना तो पता चलेगा, तेरा पैसा नहीं गया ना. बघा कसं तोंड गेलं आहे मित्रांनो, विचारलं तर कसं मजा नाही बोलला. हे अशी पोरं आजकालची, काय बोलायचं. बोल बोल, काय मजा आली, मजा आली.
मजा आली, मजा आली, मजा आली.
आता हे बोलून कैसा आहे?
एकदम मज्जा.
एकदम मजा आलेली आहे. कैसा लगा? मस्त मस्त. अजून फुटलेत आपले बॉम्ब?
गब्बर बॉम्ब.
आता हे हां स्मोक बॉम्ब फुटलाच नाही, फुक झाला.
घरी चला, नाही तर आमच्या
सारी फुल झाले.
हा चला आता मित्रांनो, फटाके फोडताना काळजी घ्या लहान मुलांबरोबर आपल्याला, आणि आपली माणसं आहेत, आपले आई वडील आहेत, त्यांचं ऐका.
पाऊस संपला.
लहान मुलांसाठी तुम्ही आईबाबाबरोबर फटाके फोडले तर मजा येईल अजून.
बहिष्कार.
त्यांच्या ऐकत राहा, म्हणजे कारण ते अनुभवी व्यक्ती आहेत. तर फटाके कसा फुटतो, कसा कसा काही होऊ शकतं, तर ते आपल्या सगळ्या आईवडिलांना माहिती असतं. म्हणून आपल्या आईवडिलांचं ऐका, त्यांच्यावर का काका काकी मामा मामी सगळ्यांबरोबर फोडा, फटाके फोडा, एकटे जाऊ नका. मोठे मोठे फटाके फोडा असेल तर त्यांना एकत्र घ्या. तर आता मित्रांनो रजा घेतो. आज दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. पहिल्या दिवशीची आम्हाला व्हिडिओ करताना आलेली आणि ह्या भाऊबीजच्या निमित्त तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. बोल बोल, भाऊबीज निमित्त
<laughs> भाऊबीज
बोल रे.
भाऊबीज निमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि हॅपी diwali.
हां, हिचा आवाज बसला. Happy Diwali, happy Diwali. हे बोला हॅपी diwali सगळ्यांनी.
हे आता फुटेल ना.
बोल happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali.
तर सगळ्यांना हॅपी diwali आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन.
Happy Diwali.
तब तक बाय बाय बाय. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. बाय बाय, काळजी घ्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तब तक चला.
Bye bye.